महानगरपालिकेच्या भोंगळ कारभाराविरोधात अर्धनग्न आंदोलन. बेकायदेशीर अनधिकृत अतिक्रमणांवर महापालिकेचा वरदहस्त. मंडळाच्या परवानांसाठी कार्यकर्त्यांचं महापालिकेत अर्धनग्न आंदोलन. माळीवाडा चौकातील महात्मा फुले विद्यार्थी वसतिगृहाशेजारी उभारलेल्या बेकायदेशीर गाळ्यांवरून मोठा वाद उफाळला आहे. जवळपास सहाशे चौरस फूट जागेवर झालेल्या या अतिक्रमणामुळे परिसरातील व्यापारी, नागरिक आणि लहान विद्यार्थ्यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या अतिक्रमणाविरोधात ओंकार कैलास गिरवले यांनी पालिकेकडे तक्रार अर्ज दिला. अधिकारी पाहणी करून गेले, समन्सही बजावले गेले आणि तीन दिवसात कारवाईचे आश्वासन देण्यात आले. मात्र प्रत्यक्षात बांधकाम काढण्याची कारवाई झाली नाही. या निष्क्रिय कारभाराविरोधात ओंकार गिरवले यांनी उपाशीपोटी जुन्या महानगरपालिका कार्यालयासमोर अर्धनग्न आंदोलन छेडलं. याच ठिकाणी श्री कपिलेश्वर मित्र मंडळ ट्रस्टला गणपती मंडळ बसवण्यासाठी पालिकेने परवानगी दिली होती, परंतु कुठलीही पूर्वकल्पना न देता हा परवाना अचानक स्थगित करण्यात आला. शनिवारी परवाना मंजूर झाल्यानंतर मंडळाने मंडप उभारण्याचा प्रयत्न केला असता काही गुंडांनी ते काम बंद पाडलं. हा विषय थेट कोतवाली पोलिसांकडे गेला आणि पोलिसांनी मध्यस्थी करून आयुक्तांच्या कार्यालयात सोमवारी सकाळी दहा वाजता मीटिंग बोलावली. मीटिंगसाठी सर्व पदाधिकारी, अगदी सत्तर वर्षीय ट्रस्ट सचिव देखील वेळेत हजर होते. आयुक्तांना त्यावेळी कॉल केले, मात्र आयुक्तांनी कॉल उचलला नाही आणि तेथील कर्मचाऱ्यांना जाब विचारला असता उडवाउडवीचे उत्तर दिले. या सर्व प्रकारामुळे संतप्त झालेल्या कपिलेश्वर मित्र मंडळाच्या कार्यकर्त्यांनी जुन्या महानगरपालिका कार्यालयाबाहेर अर्धनग्न आंदोलन छेडत जोरदार निषेध नोंदवला. नागरिक आणि कार्यकर्त्यांची एकच मागणी, बेकायदेशीर बांधकामावर तातडीने कारवाई व्हावी आणि गणेशोत्सवाला पालिकेने अडथळा आणू नये.
येणाऱ्या गणेश उत्सवात आम्ही कपिलेश्वर मित्रमंडळ ट्रस्ट या मंडळाने पंधरा दिवसापूर्वी रितसर पद्धतीने ऑनलाईन ऍप्लिकेशन भरून हा फॉर्म भरला होता. त्याला आम्ही आमचे सगळे कागदपत्र, जे काय आमच्याकडे डॉक्युमेंट्स आहेत मंडळाचे, ट्रस्टीचे, सगळे जोडले होते. ही भरून आम्हाला ही परवानगी लेटर मिळाली होती. याच्यावर आमचं अप्रूव्ड आलेलं आहे. ते अप्रूव्ड आल्यानंतर ज्यावेळेस आम्ही मांडव टाकायला गेलो तर काही समाजकंटक, काय काय गुंड तिथं येऊन आम्हाला दमदाट्या करून मांडव काढून घेण्याचे आम्हाला धमकावणे करायला लागले. त्यावेळेस आम्ही सदर हा प्रकार कोतवाली पोलीस स्टेशनचे पी आय माननीय आयुक्त दराडे साहेब यांच्या कानावर घातला. त्यांना आम्ही भेटायला गेलो, त्यांना सांगितलं अशा पद्धतीने आमची अडवणूक होती. त्यावेळेस पालिकेच्या काही संबंधित अधिकाऱ्यांनी तिथं येऊन या आम्हाला त्यांचा अधिकार नसलेलं एक पत्र आम्हाला देण्यात आलं.
हे पत्र आम्हाला त्यावेळेस दिलं की काही कारणास्तव आयुक्त साहेबांच्या तोंडी सांगण्यावरून तुमची आम्ही जी परमिशन ऑर्डर आहे त्याच्यावर स्टे देत आहोत आणि सोमवारी सकाळी दहा वाजता आयुक्तांच्या दालनात येऊन तुमची याची सुनावणी घेण्यात येईल, असं यांनी पत्र आम्हाला शनिवारी दिलं होतं. पण सोमवारी आज आल्यानंतर सकाळी दहा वाजल्यापासून आम्ही आमच्या मंडळाचे कार्यकर्ते, आमच्या मंडळाचे सत्तर वर्षीय सदस्य सचिव ज्यांचा वय वर्ष सत्तर आहे, त्यांनी बिना नाश्ता करता दहा वाजल्यापासून आम्ही त्यांच्या दालनात बसलो, त्यांच्या संबंधित अधिकाऱ्यांना भेटण्याचा प्रयत्न केला. आज तागायत तिथं चार वाजले तरी कुठल्याही अधिकाऱ्याने आम्हाला भीक घातली नाही, कुठल्याही अधिकाऱ्याने आमच्याकडे लक्ष दिलं नाही. आम्ही उपाशी तापाशी बिना अन्न पाण्याचं तिथं बसून राहिलो. कुठल्याही अधिकाऱ्याला आमची गय आली नाही, कुठल्याही अधिकाऱ्याने आमची क्यू केली नाही. इथं येऊन ज्यावेळेस त्यांना विचारणा करण्यात आली की हे अर्ज काय, आमची परमिशन का थांबवली जाते, तर यांच्याकडे कुठल्याही पद्धतीचं उत्तर नाही. उद्या म्हणून असं सांगताय. उद्या याचा अर्थ काय, उद्या गणपती बसणार, परवा गणपती बसणार, आठवा आमचा मानाचा मंडळाचा गणपती ज्याच्या तयारीला पूर्ण एक महिना जातो, यांनी दोन दिवसावर आणून ठेवले की आमची परवानगी देऊन आम्हाला परत स्टे देण्यात आला. हे कुणाच्या सांगण्यात होतं, कुणाच्या हितसंबंधात होतोय, कुणाच्या आर्थिक देवाणघेवाणीत होतोय, हा आमचा प्रश्न पालिकेच्या अधिकाऱ्यांना आहे की कुठले अधिकारी कुठल्या आर्थिक देवाणघेवाणीतून हे मंडळाचं काम थांबवण्याचा प्रयत्न करत आहेत, याचं उत्तर आम्हाला पाहिजे. आणि त्यासाठी आम्ही इथं पालिकेत सगळे कपिलेश्वर मित्र मंडळ ट्रस्टचे सगळे कार्यकर्ते आग्नंद आग्नंद आंदोलन करत आहोत. यांना आम्ही वारंवार अतिक्रमणाबद्दल आम्ही यांना पाठपुरावा केला, अतिक्रमणाचे यांना लेटर दिले, यांनी एकही आज ते अतिक्रमणावर एकही कारवाई केली नाही. यांना दहा वेळा आम्ही अपूर्ण कार्यकर्त्यांचा सेट देऊन अख्खे फोटोज वगैरे सगळं देऊन सगळं सांगितलं की इथं अतिक्रमण आहे, इथं अवैध धंदे चालतात, बाकीच्या गोष्टी चालतात, त्याच्यावर लक्ष घाला साहेब. तरी देखील आज देखील एकही अधिकारी तिथं फिरकला नाही. आमचा पालिकेवर स्पष्ट आक्षेप आहे की आमच्यासोबत असं का वागलं जातंय, आम्ही अशी काय केलंय. आमच्याकडे धर्मादाय आयुक्ताची नोंद आहे, बत्तीस वर्षाचा ऑडिट रिपोर्ट आहे, सगळे कागदपत्र आहेत, तरी देखील आमची परवानगी कुणाच्या सांगण्यावरून थांबवली जात आहे. कोणत्या आर्थिक देवाणघेवाणीतून ह्या परमिशनला अडथळा आणला जातोय, गणपती बाप्पाला विरोध केला जातोय, कुठल्या हितसंबंधातून कुणाच्या सांगण्यावरून गणपती बाप्पाला विरोध केला जातोय, हे आमचं पालिकेला विचारणं आहे. आणि पालिका आयुक्त साहेबांना एकच मागणं आहे, अरे न्याय द्या, न्याय द्या, आयुक्त साहेब न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, आयुक्त साहेब न्याय द्या. या हितसंबंध जपणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? खाली डोकं वर.
अधिक माहितीसाठी star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.